मृत्यूसह न डरले मणी धर्मवीर, फुटले सोनेत्र तुटले जरी जीभशीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा. धर्मवीर बलिदान मास हा नेमकं काय आहे? ज्या दिवसापासून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी औरंगजेबाने कैद केलेलं आणि मृत्युंजय अमास्यापर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरतेपणाने हत्या केली, रोज एक अवयव काढलं जात होतं. धर्मवीर बलिदान मास कसा पाळायचा? अनेक वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून बलिदान मास हा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा धगधगत्या ज्वालेप्रमाणे इतिहास तेवत ठेवलाय. हा महिना पूर्ण हिंदू धर्मासाठी सुतकाचाच असतो. आपण एखाद्या घरात माणूस गेल्यानंतर ना सुतक कसं पळत, केसाचं मुंडन करून पायातले चप्पल सोडतात, गोडधोड सोडतात, सुखाच्या कार्यक्रमात जाणं सोडणं, आपली आवडती वस्तू एखादी सोडणं. पण ह्या गोष्टी आता पाळून काय होणार हा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. पण एक ध्यानी ठेवा, आपण ज्यांच्या पाठीवर हिंदू म्हणून आज जन्माला आलेत ना, ते फक्त आणि फक्त धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांमुळेच. आजचे मंदिराचे कळस सुद्धा त्यांच्यामुळेच आहेत, आजच्या कपाळावरचा गंध सुद्धा त्यांच्यामुळेच आहेत, आजचं अस्तित्व हिंदूंचं हे फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच आहे. म्हणूनच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा बलिदान मास हा प्रत्येक हिंदू बांधवांनी, हिंदू समाजाने पाळलाच पाहिजे.
दगडाचा सह्याद्री आता अश्रूंनी भिजला, बाळ इथे निजला शिवाचा.